नमस्कार प्रेक्षक हो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये राकेश आणि मामी ईश्वरीला घरी ठेवण्यासाठी जो प्लान करतात तो सक्सेस होतो आणि ईश्वरीला एकटीला घरी ठेवून आकाश मामीला घेऊन दवाखान्यात जातो. खरं तर मामी पाय लचकल्याचे नाटकच करत असते. मामीचा फायदा घेऊन राकेश तर आपले काम काढून घेतो. खरं तर अर्णवने इनोग्रेशनच्या तयारीसाठी आकाशला ऑफिसमध्ये घेऊन जायला हवं होतं आणि मामाला घरी थांबवायला हवं होतं, पण तो मामाला घेऊन गेला. आणि राकेशने तर अंजलीला आधीच औषध देऊन झोपवलेले असते. आता घरी फक्त ईश्वरी आणि राकेश दोघेच असतात. अंजली तर रूममध्ये झोपलेली असते. राकेश तर एकदम खुश असतो की माझी इंदोरी जिलेबी आता माझ्या मिठीत असणार. पण प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी त्याच्या पुढे नमेल? कधीच नाही, ती तर इंदूरची वाघीण आहे. राकेशने दार बंद केल्यावर तिला अर्णवचे शब्द आठवतात, तू राकेशला अजिबात घाबरू नकोस, तू जेवढी घाबरशील तेवढा तो तुला जास्त घाबरवणार. तर मग प्रेक्षक हो.